नमस्कार पिंजरकर साहेब, घरचा तंत्र या चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. बा आज आज आपण फिरत असताना कुरमुडीचा कंदाचा झाड भेटलेलं आहे. तर ह्याला अंगूरचा बी येल म्हणतात काही ठिकाणी. आणि ह्याची ओळख म्हणलं तर ही बूड बघा असं पांढरं राहतं आहे. आणि ही मित्रांनो मुळव्याधासाठी, गुडघेदुखीसाठी, मणक्याचे विकार असतील तुमचे, हाडाचे विकार असतील, हाडदुखी असेल, पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, गुडघेमध्ये कळा निघत असतील, गुडघेमध्ये मित्रांनो कळा निघतात, अशा चमका मारते, तर का सर्व इकारावर तुम्हाला एकाच दिवशी दुखायचं राहतं. एकाच दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ह्या झाडाच्या बघा मुळी काढलेली आपण, अशी मुळी राहते मध्ये पांढऱ्या कलरची आणि फुसक्या कलरची मुळी आहे, निवळ हलकी आहे, धक्का लागला तर मूर्ती मित्रांनो सावधपणे काढावी लागते. तर ह्या मुळीला काय करायचं मित्रांनो, गाईचं गौरण गावरान गाईचं गौ गोमूत्र घ्यायचं मित्रांनो, जलशी गाईचं नाही, गावरान गाईचं गोमूत्र घेऊन तुम्हाला ही मुळी बारीक लिब्ध करायची, म्हणजे बारीक पेस्ट करायची आणि ही शिजवायची त्या गवतरामध्ये, घट्ट शिजवायची, कारण पाणी सुटतं मित्रांनो. शिजवताना जास्त वेळ शिजवायची, गवतरला टाकायचं नाही मित्रांनो, ह्या मुळीला पाणी सुटतंय. थोडं गवतर टाकून शिजवून गुडघेवर तुम्हाला ह्याचा लेप द्यायचा मित्रांनो, गरम गरम सोसल तसं, आणि वरून सुती पट्टी बांधायची, फक्त पट्टी बांधायची, कापड बांधायची, दुसरं काय बांधायचं नाही. संध्याकाळी आठ वाजता जर तुम्ही ज लावून जर झोपला ना मित्रांनो, तर सकाळी तुमच्या काळा दिवस निघायला बंद होणार आहेत. एवढा रामबाण मित्रांनो कुरमुडीचा कंद आहे. ह्याची एक ओळख आणि आपले वैद्य पिंजरकर साहेबासाठी ही व्हिडिओ बनवलेला आहे आज. बघा ही असं ह्याची ओळख आहे. आणि ह्याला एक बघा फळं एक अशा प्रकारे धारणा आहे. आता हे फुलं बघा तुम्हाला दाखवतोय, हे बघा इथं असे फुलं आहेत आणि प्रत्येक जंगलात भेटतं मित्रांनो, बारीक सारीक कुठला बी जंगल राहू द्या, छोटा बी जंगल राहू द्या, ही झाड तुम्हाला अवश्य बघायला भेटतंय. बघा आपण आता इथं आलेलो आहेत निवळ रस्त्याच्या कडाला, बघा छोटा डोंगर आहे, ह्या डोंगरावर पण इथं आपल्याला भेटली वनस्पती. पण आता म्हणलं एक व्हिडिओ काढावा आणि जगकल्याणासाठी गुडघेनं लोक त्रस्त आहेत मित्रांनो, ह्याचा वापर करायचा तुम्हाला ह्याचा कंदाचा मित्रांनो. काय करायचं मित्रांनो, बघा आपण झाड काढताना बघा आता ह्या आपण मुळी काढली तर ही झाड आपण असं साबीत ठेवलं आहे आणि इकडल्या बाजूची एक मुळी काढली मित्रांनो. आपण झाड काढताना बी सर्व झाड काढायचं नाही मित्रांनो, कधी एक मुळी काढायची फक्त प्रत्येक झाडाची. सर्व झाड काढलं तर झाड बी मरतं आपल्याला, जेणेकरून महागाल्या पिढीलासाठी झाड राहिले पाहिजेत. अशा दृष्टिकोनातून आपण एक वैद्य आहेत म्हणून, अगर डॉक्टर असाल, अगर आपली जवा जबाबदारी म्हणा की आपल्याला महागाई बी झाडं राहिले पाहिजेत म्हणून. बघा आपण आता ही कली एकच मुळी काढली, ही तली एक मुळी काढलेली आपण आणि एक मुळी आपण तशी ठेवून देणार आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. गुडघे दुखत असतील, गुडघेचे विकार असतील, मानाचे दुखाल असतील तर ही सर्व विकारावर तुम्हाला रामबाण उपाय मित्रांनो. नमस्कार, राम राम.